Mulund Toll Naka इथं वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. 2 ते 3 किलोमीटर लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत आणि सतत पडणारा पाऊस, सिग्नल यंत्रणा, खड्डे, टोल नाक्यामुळे मोठी वाहतुकीची कोंडी झालेली पाहायला मिळते. त्यामुळे चाकरमान्यांचे हाल होतात. मुलुंड टोल नाक्यावरची ही कोंडी आपण पाहतोय. खरं तर या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी ही नवीन नाहीये, मात्र आज मुंबईमध्ये पाऊस आहे, त्यात खड्डे रस्त्यांवर मोठमोठाले पडलेले आहेत आणि त्यामुळे अशा लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट जाऊया अमोलकडे, जाणून घेऊया काय नेमकी परिस्थिती आहे. अमोल, मुलुंड टोल नाक्यावर मोठी वाहतुकीची कोंडी दिसतीये, काय नेमकी परिस्थिती आहे?
नक्कीच mumbai आणि उपनगरांमध्ये सकाळपासूनचा पावसाचा जोर आहे तो अद्यापही कायम आहे आणि त्यात जो जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड आहे तसेच ऐरोलीचा जो लिंक रोड आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात खड्डे आहेत, ज्यामुळे जो वाहतुकीचा जो वेग आहे तो मंदावलेला पाहायला मिळतोय आणि त्यात जी टोल वसुली सुरू आहे त्यामुळे ठाण्याच्या दिशेने आहेत त्या लांबच लांब रांगा लागलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सकाळची वेळ आहे, मुंबईकर हे कामावर जाण्यासाठी निघालेले आहेत, त्यामुळे ठाण्याहून मुंबईच्या दिशेने जाणारी लेन आहे ती पूर्णपणे वाहतूक कोंडीने त्रस्त झालेली आपल्याला पाहायला मिळते. जे वाहतूक पोलीस आहेत या ठिकाणचे ते सध्या ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु विशेष करून जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडकडे जाणारी जी ट्रॅफिक आहे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि तसेच नवी मुंबईच्या दिशेने जाणारी जी वाहतूक आहे ती देखील प्रभावित झालेली या संपूर्ण वाहतूक कोंडीमुळे पाहायला मिळते.
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुलुंड टोल नाक्यावर आपण वाहतुकीची कोंडी पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये. खरं तर ही वेळ मुंबईकरांची ऑफिसला जाण्याची आहे, चाकरमान्यांची घराबाहेर पडण्याची आहे, मात्र अशाच वेळी मोठी वाहतुकीची ही कोंडी दिसून येते. 2 ते 3 किलोमीटर लांब एवढ्या या रांगा लागलेल्या दिसत आहेत.
Zee 24 taas.